हे पहा लाईव्ह मिल्किंग. वासराला कमीत कमी मी माझ्या स्वतःच्या हाताने एक लिटर दूध ठेवून हे कमीत कमी सात लिटर दूध आहे. त्या बादल्या दहा दहा लिटरच्या बादल्या आहेत आणि कमीत कमी एक एका म्हशीचं आठ साडेसात आठ लिटर दूध आहे.
मी पाचव्या वेळी या म्हशीचं खऱ्या अर्थाने मिल्किंग करून घेतोय. आम्ही स्वतः दहा म्हशी घेतल्यात, तर त्या दहा म्हशीचं लाईव्ह मिल्किंग आपण पाहतोय.
इथं आल्यानंतर आपल्या हाताने धारा काढून व्यवस्थित दूध काढून म्हशी घेऊन जाणे.
सर्व म्हशी फक्त तीन ते चार दिवस ह्या ताज्या वेलेल्या आहेत.
आता मी दहा म्हशी घेतल्यात आणि समोरासमोर आता टायमिंग झालेला आहे, पाच वाजलेले आहेत. सकाळी पाच वाजता धारा काढल्यात. समोरासमोर आता मिल्किंग आम्ही दूध काढून मोजून घेणार आहोत आणि आता चालू केलेलं आहे आम्ही दूध काढण्यासाठी. मी स्वतःही धार काढणार आहे आणि आम्ही आता समोरासमोर दूध काढून चालू करतोय. हम्म हे पहा समोरासमोर.
आज आम्ही पाचव्या वेळी या म्हशीचं खऱ्या अर्थाने मिल्किंग करून घेतोय. पाचव्यांदा म्हैस या ठिकाणी पिळून आज संध्याकाळी आम्ही गाडी लोड करून आम्ही चाकणच्या शेजारी बहुळ चिंचोशी या गावामध्ये ह्या म्हशी जाणार आहेत. खऱ्या अर्थानं पंडित डेअरी फार्मावरती आल्यानंतर एक या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था, म्हशींची व्यवस्था हे सर्व या ठिकाणी पाहण्यास मिळतं.
यांच्याकडे एक गोष्ट महत्वाची आहे, महाराष्ट्राची पारडी जर असेल तर ती पारडी दहा ते पंधरा दिवस हात घालून सुद्धा देत नाही, इतका माणसाला सडाला सुद्धा हात लावून देत नाही.
का हात लावून
इथली पारडी चौथ्या ते पाचव्या दिवशी अजिबात एक सुद्धा पाय उचलत नाही. दहा ते अकरा बारा लिटर पारडी शंभर टक्के दूध देते. आम्ही स्वतः त्यांची मिल्किंग करून बघितली सगळी, दोन टाइम तीन टाइम आम्ही त्यांच्या धारा काढून बघितल्या, पण पारडी असा जागचा सुद्धा पाय उचलत नाही. म्हशी इतक्या भारी आहे तर म्हशीचं दूध कसं बी काढा आणि कोणी बी काढा, म्हैस अशी इतकं शांत आहे ना तर असं कुठं बी माणूस बसू द्या, कुठं काय करू द्या, यांचा कुठं सुद्धा अजिबात पाय उचलणार नाही म्हशी. कुठं माणसाला असा कुठल्या बाय माणूस असू, गडी असू, कुणी असू, असा बिलकुल म्हैस त्रास देणार नाही. इतकी भारी म्हैस आज यांची आहे.
खरं पाहिलं तर आम्हाला पंडित डेअरी फार्मवाल्यांनी आम्ही त्यांचं फक्त यूट्यूबवर व्हिडिओ पाहून किंवा इन्स्टाला रील्स पाहून त्यांच्या विश्वास ठेवून त्यांच्यावरती या ठिकाणी आलो. आल्यानंतर त्यांनी आम्हाला म्हशी सांगितले की ही सोळा लिटर दूध देते, ही चौदा लिटर दूध देते, ही पंधरा लिटर दूध देते, ही अठरा लिटर दूध देते. परंतु खऱ्या अर्थानं ते जे बोलले त्याच्यापेक्षा कमीत कमी अर्धा ते एक लिटर म्हशी यांनी जास्त दूध दिलं, त्यामुळं आम्ही पूर्ण खुश आहोत. माझा सर्व शेतकऱ्यांना एक असा बोध आहे की आपण शेती व्यवसाय करता करता शेतीला जर जोडून पूरक व्यवसाय हा दुग्ध व्यवसाय केला तर निश्चितच खऱ्या अर्थानं शेतकरी समाज आपला पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि एक तीन ते चार वर्ष जर महाराष्ट्रामध्ये या हरियाणाच्या मशीनचं टॉपचं ब्रिडिंगचं काम जर केलं तर महाराष्ट्राचा हरियाणा या चार ते पाच वर्षामध्ये पाहायला मिळेल आपल्याला. खरं पाहिलं तर म्हशी पण चांगल्या पद्धतीच्या आणि टॉप क्वालिटीच्या या ठिकाणी आम्हाला पाहायला भेटलं. आणि म्हशीची शांत स्वभाव का असतो हे फक्त आपल्याला हरियाणामध्ये आल्यावरच कळतं की म्हैस किती शांत आहे किंवा किती गुलाम आहे ते. जर लेडीज बाई माणूस जरी धार काढायला बसलं तर म्हैस पाय उचलत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा धक्का लावत नाही. ही या हरियाणाच्या म्हशींची खासियत आहे.
ह्या म्हशी कोणी पोराने धार काढा, कोणी बायांनी बसा, कोणी बी काय करा, कुठंही म्हशी धक्का लावित नाहीत. बिलकुल अशा महाराष्ट्रामध्ये कुठली एकही सुद्धा म्हैस गावू शकत नाही. अरे आम्ही म्हशीतलंच आहोत, परंतु आपल्या म्हशी खूपच खट्याळ असतात. त्या म्हशी कमीत कमी सात ते आठ महिन्याच्या जरी गाभण असल्या तरी ह्या म्हशी बिलकुल डळत नाहीत. तशा मराठाच्या म्हशी तीन ते चार महिने येऊन झाली तर दोन दोन चार चार लिटरनी कमी ती शेवटाला आटायला एक घोटभर सुद्धा दूध देत नाही. ही म्हैस आटायला कमीत कमी चार ते पाच लिटर दूध देते. इतकी मराठाची म्हैस चांगली, ही हरियाणाची म्हैस चांगली आहे. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे की ही माणसं इतकी माणुसकीबाज आहेत की यांचं आपल्या घरच्यापेक्षा इतकी सुविधा भारी देतात ना, एक नंबर माणुसकी या लोकांना आहे इथल्या हरियाणाच्या. खाणं पिणं आपल्याला राहायला सगळी अगदी आंघोळीची बिंघोळीची सगळी अशी अतिउत्तम सोय करतात. ही गोष्ट खूपच महत्वाची आहे.
आता आम्ही स्वतः दहा म्हशी घेतल्यात, तर त्या दहा म्हशींचं लाईव्ह मिल्किंग आपण पाहतोय.
हे पहा, समोरासमोर बादली पहा, बादली मोठी आहे, दहा लिटरची बादली आहे ही आणि याच्यात कमीत कमी आठ लिटर दूध आहे. बादली ही शेंडी लावून आहे. आणि हे आहे इथल्या म्हशीचं खास खास वैशिष्ट्य की ही प्रमाणापेक्षा जास्त दूध देते आणि सुंदर असं दूध देते. एक नंबर दूध पहा, समोरासमोर हे सगळं लाईव्ह मिल्किंग चाललंय. बादल्याही मोठ्यांल्या आहेत पहा आणि दूध खूप आणि खूप व्यवस्थित दूध देतात. हे पहा, दुसऱ्या म्हशीचं दूध दहा दहा लिटरच्या ह्या बादल्या आहे आणि म्हशी एका टायमाला आठ आठ लिटर. आणि आज आम्ही पाचव्यांदा धार काढलेली आहे. लोक दोन दोन तीन तीन वेळा त्यांचं म्हणणं आहे तुम्ही किती बी वेळा धार काढा आणि पहा की किती तुमचं दूध किती देतात आणि त्याच्यानंतरच तुम्ही लोड करा. हे पहा, सोळा कमीत कमी सोळा लिटर दुधाची म्हैस आहे ही. सुंदर असं हे पहा, पाचही म्हशींचं दूध मी आता दाखवतो आहे समोरासमोर. एक नंबर दूध आहे. हे पहा, कमीत कमी त्या बादल्या दहा दहा लिटरच्या बादल्या आहेत आणि कमीत कमी एक एका म्हशीचं आठ साडेसात आठ लिटर दूध आहे. सुंदर असं दूध आणि खूप छान. आणि सर्व म्हशी ह्या चार चार पाच पाच दिवसाच्या सहा सहा दिवसाच्या वेलेल्या आहे आणि आपल्याकडे त्या अजून अपेक्षा आहे की वाढणार आहे. हे पहा म्हशी आणि लाईव्ह मिल्किंग ह्या नवीन घेतलेल्या आम्ही सलग दहा म्हशी आहेत. सुंदर अशा म्हशी आहेत. हे पहा, समोरासमोर मी स्वतःही दहा म्हशीच्या धारा काढतो आणि समोरासमोर मिल्किंग करून स्वतःच्या हाताने मी इथून म्हशी घेऊन चाललोय आणि सुंदर असं दूध देतात म्हशी. समोरासमोर मिल्किंग मी स्वतः दूध काढतो आहे आणि दहाच्या दस म्हशीचं मी पाच पाच वेळा मिल्किंग केलेलं आहे आणि खूप व्यवस्थित अपेक्षाप्रमाणे त्या दूध देत आहेत. हे पहा, धार एकदम व्यवस्थित सरळ आहे. धाराचा कुठलाही फवारा वगैरे काही नाही. इथं आल्यानंतर आपल्या हाताने धारा काढून व्यवस्थित दूध काढून म्हशी घेऊन जाणे.
खऱ्या अर्थानं आम्ही चिंचोशी या ठिकाणाहून किंवा बहुळ या ठिकाणाहून आळंदी देवाची च्या जवळ तिथून आम्ही या ठिकाणी पंडित डेअरी फार्म यावर म्हशी न्यायला आलेलो आहेत. हे शेतकरी मित्र आमचे किसन वाडेकर हे स्वतः लाईव्ह मिल्किंग म्हणजे स्वतः हाताने पाचव्यांदा चौथ्यांदा म्हैस पिळून म्हैस दूध किती देते हे आपल्या स्वतःला कळतं. खऱ्या अर्थानं की विश्वास ठेवण्यापेक्षा जर कृतीत आलं तर कुठलीच गोष्ट आयुष्यात अशी अशक्य असं मला वाटत नाही. त्याचप्रमाणे ही सुद्धा म्हैस पंडितजीने आम्हाला सांगितलं की ही चौदा लिटरची म्हैस आहे, पण खऱ्या अर्थाने जर सकाळी दूध आणि आत्ता जर पाहिलं तर ही म्हैस कमीत कमी पंधरा प्लस जाईल याची शंभर टक्के खात्री आहे. त्याचप्रमाणे ही हरियाणातील एकदम
बरोबर.
ब्लॅक म्हणजे खऱ्या अर्थानं आपण ज्याला सोन्यातला हिरा म्हणतो त्याचप्रमाणे मशीनमधला हिरा या ठिकाणी आपण अनुभव पाय पाहतोय. आम्ही जर फक्त यूट्यूब किंवा व्हॉट्सॲप सोशल मीडियातून पाहायचो की म्हैस वीस लिटर दूध देते, अठरा देते. महाराष्ट्रात जर्सी गाय सुद्धा सतरा अठरा लिटर दूध देत नाही, परंतु हरियाणात खऱ्या अर्थानं सतरा अठरा लिटरच्या म्हशी आहेत. जर पारडी पहिल्यांदा वेली तर पहिल्यांदा पारड्या बारा ते चौदा लिटर दूध देतात. हे बघा, हे दूध आणि ही बादली किती मोठी आहे, तर कमीत कमी हे दूध साडेसात ते आठ लिटर च्या आसपास असेल. आणि सर्व म्हशी फक्त तीन ते चार दिवस ह्या ताज्या वेलेल्या आहेत की त्या पंधरा वीस एकवीस दिवसाच्या वेलेल्या नाहीत.
हे पहा लाईव्ह मिल्किंग. वासराला कमीत कमी मी माझ्या स्वतःच्या हाताने एक लिटर दूध ठेवून हे कमीत कमी सात लिटर दूध आहे आणि पंधरा ते सोळा लिटर दूध देणारी ही म्हैस आम्ही एक लाख पंधरा हजार रुपयांनी याची खरेदी केलेली आहे. आणि पहा समोरासमोर आणि वासराला एक लिटर दूध ठेवलेलं आहे. ते पहा दूध आणि समोरासमोर बिंदास या, खरेदी करा, दूध हाताने काढा आणि घेऊन जा, आपला स्वतःचा व्यवसाय व्यवस्थित डेव्हलप करा.
तो शंभर टका सेटिस्फाइड है अपनी डेयरी फार्म से?
शंभर टक्का.
शंभर नाही, एकशे एक टक्का.
तो कितना टाइम आपको दूध का टाइम हो गया? पांच टाइम, छह टाइम, कौन सा टाइम आज आपका ये?
हे पाचवा टाइम, पाचवा टाइम आहे, पाचवी वेळ आहे आमची ही दूध व्यवस्थित काढून घेण्याची.
तो भैया किसानों को मैसेज देना चाहेंगे जो किसान आपके वीडियो देख के आ रहे हैं अपनी डेयरी फार्म पर?
सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की पंडित डेअरी फार्म येऊन स्वतः दूध काढून स्वतः डोळ्यांनी समोर पाहून आणि आपली स्वतःची खात्री करून बिंदास या इथून म्हशी म्हशी व्यवस्थित खरेदी करून न्या.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट या ठिकाणी कुठल्याही प्रकारची फसवणूक किंवा ते आपल्याला ज्या शेतकऱ्यांच्या म्हशी दाखवतात त्यात कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं गाडीचा खर्च किंवा राहण्याचा खर्च, जेवणाचा खर्च कुठल्याही प्रकारचा घेत नाहीत. आम्ही दिवाळीमध्ये पुन्हा एकदा म्हशीचा वेण्याचा काळ असतो आणि त्यावेळेस हरियाणामध्ये म्हशी थोड्याशा एक चार पाच हजारांनी स्वस्त मिळतात, तर त्यावेळेस आम्ही पुन्हा येणार आहोत. तर आम्हाला पहिल्या वेताच्या चार चार पाच पाच महिन्याच्या गाभण या ठिकाणी पारड्या घ्यायच्यात, म्हणजे त्या जेणेकरून जानेवारी फेब्रुवारीमध्ये यायला जातील आणि ऐन उन्हाळ्याच्या दिवसामध्ये टॉप क्वालिटीचं दूध देईल ही आम्हाला खऱ्या अर्थानं खात्री आहे. तर हे आमचे शेतकरी मित्र एकनाथ तुकाराम निकम, गाव चिंचोशी, तालुका खेड, जिल्हा पुणे, यांना दिवाळीमध्ये आठ ते नऊ पारड्या म्हणजे पूर्ण एक गाडी या ठिकाणी लोड करायची. तर मी त्यांना विचारतो की तुम्हाला पंडित डेअरी फार्म यांचा म्हणजे राहण्याची खाण्याची व्यवस्था कशी वाटली आणि तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना काय संदेश देसाल?
हो, आपल्या भारतामध्ये कुणालाही एवढी माणुसकी नाही, ह्या माणसाने इतकी माणुसकी कुणालाही नाही. इतकी माणसं गोड आहेत ना, तर माणसाला जीवाच्या पलीकडे ठेवतात. आणि यांचं एवढं खास आहे, आम्ही युट्यूबच्या माध्यमातून तीन वर्ष सतत आम्ही पाहत होतो, पण आमचं स्वप्न साकार होत नव्हतं. परंतु आमचा ते योग आला म्हणून आम्ही स्वतःहून इथं म्हशी खरेदी करायला आलो. स्वतःहून खरेदी करून स्वतः चार चार पाच पाच वेळेस म्हशीची स्वतः आम्ही दारा काढल्या. काही प्रॉब्लेम नाही. त्यांनी सांगितले चौदा लिटर दूध, म्हैस सोळा लिटर दूध देते. ते कधी बी एक लिटरनी म्हैस कमी सांगतात, पण म्हैस आपल्याकडे जाऊन सुद्धा अजून एक एक लिटरने वाढण्याची शक्यता आहे. म्हैस यांनी सांगितल्यापेक्षा दोन लिटरात म्हैस दूध देऊ शकते जास्त. बाकी याच्या काही ट्रबल नाही कुठे इथं आले तर कुणी. आणि राहण्याची खाण्याची बहुत व्यवस्था मस्त.
हे पहा, एक तीन ते चार दिवसाचं हे ताजं पारडू हे वेलेलं, तर याचा अजून खऱ्या अर्थानं नाळ सुद्धा वाळलेला नाही. तर या याच्या आईने कमीत कमी साडेसहा ते सात लिटर दूध तिसऱ्या दिवशी दिले आणि आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये कमीत कमी एकवीस दिवस असं समजतात की एकवीस दिवस नंतर म्हैस दुधावरती येते. जर तिसऱ्या दिवशी सात लिटर दूध देत असेल तर एकविसाव्या दिवशी म्हैस दूध किती देईल? आणि एकविसाव्या दिवसाचा रेट न ठरवता आता लाईव्ह मिल्किंग जर बारा लिटरची म्हैस असेल तर बारा लिटरचेच पैसे घेतात, चौदाची असेल तर चौदाचेच पैसे घेतात, परंतु ती महाराष्ट्रात नक्कीच जाऊन दोन ते तीन लिटर वाढल्याशिवाय राहत नाही याची आम्हाला खात्री आहे.
बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया पंडित डेयरी फार्म पे पेश करने के लिए। नमस्कार भैया, जय महाराष्ट्र,
जय
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय छत्रपती शिवराय महाराज,
जय शिवाजी,
जय हरियाणा।
जय हरियाणा.
जय हरियाणा.